आतली साहेब काय म्हणते तुम्हाला आतली साहेब ती टालाव टोला माझ्या जवळ हिता असली पाच कार्ड घ्यायची माझ्या जवळ पाच कार्ड घ्यायचे रेशन कार्ड आहे नवीन आता पण असू द्या ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून ऐक मी आम्ही तिथंच राहते रेशन देत नाही का चिठ्ठी दिली म्हणजे असलं कार्ड पाच वर्ष झालं मला कायच नाही हेमपट घालून घालून दमून गेले मला हे कार्ड केव्हा मिळालं हे कार्ड केव्हा मिळालं आता मागितले आठ वर्षात पाच वर्ष झालं माझ्या जवळ आहे त्याला सध्या शासनाचं जे रेशन कार्डचं हे आहे रेशन कार्ड हे नवीन पद्धतीने निघालेलं आहे मला कुठं काय म्हणते मला फक्त रेशन मिळायची तक्रार आहे माझ्या काय काय मला काय इतकीच आहे मी आपले साहेब ते जोशी साहेब काय म्हणले तुम्हाला जोशी साहेब तर त्याला पन्नास भरे साहेब मंडळ सांगितलं रवीन मार्काचं मंडळ सांगितलंय माझी पूर्वी तिथं काम करते मला द्यावं मी तिथं तर त्यांना पन्नास बऱ्या रोड रोड सांगितलं तरी मी म्हणलं मी देव देता का माझं कार्ड पाच वर्ष झालं मला कार्ड देत नाही पण मी पाच वर्ष झालं हेल्प लागते त्याला मी काय बनावटी नाही किंवा कायच नाही पैसे देऊन मला कार्ड ना कशामुळे पैसे दिले हे रेशन कार्ड काढायला दिलं की कागदाला लागतात काय फार्म भरायला लागतात

रोज नाही आठ दिवसाला चार दिवसाला आठ दिवसाला बोलवते की मला आज्यावर काहीच नाही निस्त टालाव टोलाव करून लावत कि पाच वर्ष झाले माझं पिवळ कार्ड पहिले घेतलं आणि मला आता हसलं कार्ड दिलंय मला काय ह्याच्यावर माल भेटत नाही त्यासाठी कोणाकडे गेले का तुम्ही मी त्याच्यात दुकानदाराकडे गेले राजभाऊच्या राऊचाळीच्या म्हणले हे काय तुम्हाला ह्याच्यावर आजी माल भेटत नाही तुम्ही तशेद मध्ये जाऊन तुमची तक्रार द्या तुमचं पहिलं होतं तसलं कार्द्या पण मला मिळतय म्हणून जावं म्हणजे जावं सुद्धा नाव सांगितलं तर बाहेर जावं म्हणते का तुम्हाला बाहेर जावा आणि भेटत कशाला गर्दी केली तिथे हा दारा लावून घेते ती ना हसते ते मुलं पाच वर्ष झाले तर माझ्या कामानिमित्त मी आज तहसील ऑफिसला आलो होतो माझं रेशन कार्ड जे आहे वाईट ते मला आधार कार्डशी लिंक करायचं होतं पण ते सुद्धा माझं काम झालं नाही तेवढ्या या आजी तिथं आलेल्या होत्या आणि त्या अक्षरशः रडत होत्या त्यामुळे मला फार त्यांचं हे वाटलं तर तहसीलदार साहेबांनी कृपया लक्ष देऊन असे गोरगरिबांची कामं करून थोडंसं जरा लक्ष द्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावी एवढीच विनंती आहे Thank you.